पद्मशाली शिक्षण संस्था संचलित रा रा बुर्ला प्राथमिक शाळेत नवरात्रीनिमित्त पारंपरिक ब्रतुकम्मा उत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं.
हा कार्यक्रम मुख्याध्यापिका मंजुळा कुडक्याल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रमुख पाहुण्या माधुरी मधुकर कट्टा यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ब्रतुकम्मा पूजनानं करण्यात आली. मातृशक्तीचं प्रतीक असलेल्या पारंपरिक ब्रतुकम्मा उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. विविध रंगांच्या फुलाचा वापर करून ब्रतुकम्मा देवीची रचना साकारण्यात आली होती. देवी गौरीला समर्पित असलेला हा उत्सव निसर्ग संपन्नता, कुटुंबाची समृद्धी, स्त्री शक्तीचं पूजन याचं प्रतीक मानलं जातं. या प्रसंगी माता पालक पारंपरिक वेशभूषा परिधान करून उपस्थित होते. दरम्यान गरबा आणि दांडिया नृत्याचा आनंद देखील घेण्यात आला. याप्रसंगी शाळेतील सहशिक्षिका Manda madam, Pawar madam, Jadhav madam, Aken madam, Dasari madam, Kairamkonda madam, Diddi madam यांची उपस्थिती होती.